नमस्कार, आज आपण आलेलो आहे कोंडाणे लेणी पाहण्यासाठी, जे की कर्जत तालुका व रायगड जिल्हा येथे.
आणि लेणीकडे जाण्यासाठी मार्ग आहे, याचा मार्ग चालू होतो. पाऊस आहे.
पाहू शकतो कोंडाणे लेण्याकडे जाणारा मार्ग असा ॲरो लिहिलेला आहे इथे.
आमच्यासोबत हे कुत्रं आहे. तेही करायचं आहे आपल्याला. बाकीचं बरंच आहे. ठीक आहे, हे पाहू शकतो हे असे जागोजागी बोर्ड लिहिण्यात आले आहेत. त्या पावसाचं पाणी वाढलं तर रिस्क आहे. समोर इथं पहिला ओढा आहे, तो पार झाल्यानंतर लगेच थोडंसं पुढं आल्यानंतर हा दुसरा ओढा आहे. आता सावधगिरीने थोडंसं अवघड आहे इथं.
हो देखो भैया,
धबधब्याच्या थोडं पुढं आल्यानंतर ह्याचा इथं आपणाला बोर्ड लिहिला आहे. पोचत आहे आपण आता लेणीच्या जवळ. खालून आल्यानंतर या ठिकाणी हा मार्ग योग्य आहे. कोंडाणे लेणी पुढे एक दुकान आहे आणि फायनली लेणीच्या जवळ आपण पोचून गेलो.
अर्ध्या तासाच्या पायपीटीनंतर फायनली आता आपण लेणीपाशी पोहोचलेलो आहे. तिथं वर आहेत लेणी, तर चला जाऊन पाहूया. आता आपण लेण्यापाशी पोहोचलेलो आहे. मागं पाहू शकतो खूपच सुंदर असा.
ऑड डे आहे त्याच्यामुळं गर्दी नाही.
तर आता आपण इथे बोर्ड पाशी पोहोचलेलो आहे. इथे सगळी माहिती दिलेली आहे, कुठं काय आहे. स्तूपाचा जो मेन आहे तो आपल्याला खालून दिसलेला, हा वर आहे इथे. व किती सुंदर असा हा वॉटरफॉल आपल्याला इथं दिसून येतो लेण्याच्या वर एक्झॅक्ट. व राजबाचा जो किल्ला आहे मानार्जुन श्रीगोंदर, त्याच्या एक्झॅक्ट खालच्या बाज साईडला हे लेणे आहेत.
लेण्याच्या अंतिम टप्प्यात आपण आलो आहे. काय नजर आहे, आ हा हा. एकूण 3 शिलालेख पाहायला भेटतात, त्याच्यातील हा पहिला शिलालेख आहे. आणि या शिलालेखाच्या वरच्या बाजूला सुंदर असं इथं कोरीव काम केलेलं आपणाला पाहायला भेटत आहे. अतिशय भव्य आणि सुंदर असणाऱ्या या लेण्या आहेत. पाहू शकतोय आपण, लाकडी बांधकाम आहे पूर्वीचं, भरपूर वर्ष झाले याला आहे तसं आहे. हे शेवट करणे हे स्तूप आता आपण केलेले आहे तिथं. आणि परंतु हा जो भाग आहे तो पूर्ण प्राचीन आहे. तसेच याही बाजूला थोड्याशा लेणी आहेत, इथंही हे कोरण्याचा प्रयत्न केला आहे. आता प्रथम आपण वरील भागात जाऊ आणि त्या ठिकाणच्या लेण्या पाहून येऊ. वाव, या बाजूला आलो तर आपणाला पाण्याचं टाकं पाहायला भेटतं इथं, हे पाहू शकतो आपण. तसेच त्याही बाजूला पाण्याचं टाकं आहे, इथं पाण्याचं टाकं आहे. हा रूम आहे, बंद केला आहे सध्या. आलो की पाण्याचं टाकं आहे इथं मोठं आहे. आणि हा असा इकडचा भाग अप्रतिम नजारा.
आणि आत एक रूम तिथं काय जात नाही आपण, ती जाण्यासाठी त्यानंतर या ठिकाणी लेणी कोरण्याचा प्रयत्न केला तिथं पूर्ण हे हा शेवटच्या भागात थोडंसं घसर येतं भरपूर, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक आणि सावध उतरायचं आहे. या ठिकाणी एक रूम आहे. एक शिलालेख फक्त पाहायला भेटलाय आपण आला आतापर्यंत. हा एक इथं खूप मोठा असा रूम आहे, इथे भरपूर आहेत लाईन. आपण आता हा लेणी समूह पाहायला जाऊ. हाही लेणी समूह खूप सुंदर आहे. पाहू शकतो आपण, अप्रतिम. आणि वरती पाहू शकतो, वाव. आज आपण जेवढ्या आता लेणी पाहिल्या ना, त्या लेणीमध्ये आज आपल्याला पाहायला नाही भेटलं अजूनपर्यंत कुठंच, ते या लेणीमध्ये पाहायला भेटून गेलं. बरीच त्या ठिकाणी पडझड झालेली आहे, परंतु सुंदर आहे लेणी अजूनसुद्धा. आतमध्ये सर्व लेण्यांमध्ये याची बैठक व्यवस्था आहे.
कोंडाणे लेणीच्या या आपण दुसऱ्या भागामध्ये आलो आहे. तो बौद्ध स्तूप आहे, त्याच्या बाजूचा हा रूम आहे व त्याच्या बाजूला अजून एक रूम आहे. तीन ह्याच्यात हा उभारलेला आहे. व पाहू शकतो. आपण हा स्तूप पाहिला आणि या स्तूपाच्या वरच्या बाजूस पाहू शकतो आपण अप्रतिम नक्षीकाम, कोरीव काम इथं दिसत आहे. दगडात कोरलेलं आहे सर्व हे. हे पाहतो वरती सुद्धा आहे. हा भाग बराचसा पडलेला आहे. खोदकाम केलेलं पाहायला भेटते आपल्याला. बराच भाग पडून गेला आहे हा सर्व. हे कोरीव दगड आहेत पूर्ण. हे आता पूर्णतः इथले हे नुकसान झालेलं आहे लेणीचं. या वरती पाहू शकतो तिथं कसं अप्रतिम आहे. आता या बाजूच्या भागात जाऊन येऊ आपण, काय आहे का पाहायला भेटते. ही खोली असावी त्या काळची. तो आता एकदम अंतिम टप्प्यात आल्यानंतर या बाजूला काय आहे का पाहू नाही दिसत.
इकडं नाही काय. आता मेन जो स्तूप आहे तो पाहण्यासाठी आपण जाऊ. हा मेन स्तूपाचा भाग आहे. बरीच पडझड झालेली दिसते इथं. हा असा स्तूप आहे. कोरीव काम पूर्णतः. आता आपण आलो आहे कोंडाणे लेणीच्या या स्तूप पाहण्यासाठी. आतील भागात जो मेन भाग जो आहे स्तूपाचा तो पाहण्यासाठी आलो आहे. अतिशय सुंदर स्तूप आहे या ठिकाणी. हा प्रसिद्ध कोरीव काम इथं सर्व भाग आपण पाहिला आहे. इडली घरून बनवून दिलेली सुंदर इडली आपले फ्रेंड आणि कोंडाणे लेणीचा नजारा. कोंडाणे लेणी पूर्ण पाहिलेली आहे व कोंडाणे लेणी पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघत आहे. तर चला खाली उतरण्यास सुरुवात करू. खाली उतरतोय आपण आता. आपण ज्या ठिकाणी गाडी लावली आहे त्या ठिकाणी पोचून गेलो. समोर पाहिलं तर आपणाला मनोरंजन किल्ला पाहायला भेटतोय, राजमाचीचा दुसरा किल्ला, आणि त्याच्या खालच्या बाजूला आपली लेणी आहेत.